त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या पाचव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारी अर्ज आणि नगरसेवक पदासाठी विविध प्रभागातून एकूण एकोणीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज सोमवार दिनांक दहा पासूनच स्वीकारले जाणार होते, पण इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज काल गुरुवार दिनांक तेरा पासून दाखल करण्यास सुरुवात केली आहे. काल दिनांक तेरा रोजी सात उमेदवारांचे दहा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. तर आज शुक्रवार दिनांक चौदा रोजी नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारी अर्ज आणि नगरसेवक पदासाठी विविध प्रभागातून एकोणीस उमेदवार अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्षपद एक सुरेश माधवराव गंगापुत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस, दोन दिलीप मनोहर पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, तीन किरण लहू चौधरी, नगरसेवक पद, दहा ब वेदांग फडके अपक्ष, दहा ब प्रशांत खोडे अपक्ष, पाच अ बंडू खोडे राष्ट्रवादी काँग्रेस अपक्ष, एक अ पूजा खाटीकडे भाजप, आठ ब माधुरी जोशी भाजप, सात ब स्नेहा लोये राष्ट्रवादी काँग्रेस अपक्ष, शिवसेना भाजप आणि अपक्ष, दहा अश्विनी घागरे राष्ट्रवादी काँग्रेस, दहा अश्विनी घागरे भाजप, नऊ अ तानाजी भांगरे भाजप, सहा लीला कोरडे भाजप, पाच ब वैशाली बागडे भाजप, तीन अ मंगला वाटाणे राष्ट्रीय काँग्रेस अपक्ष, भाजप राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार, तीन ब केशव काळे भाजप, दहा ब शिवराम झोले राष्ट्रीय काँग्रेस अपक्ष, नऊ ब अंजू गंगापुत्र राष्ट्रवादी काँग्रेस, दोन अ देवीदास झोले राष्ट्रवादी काँग्रेस, एक अ पूजा खाटीकडे राष्ट्रवादी काँग्रेस, दहा ब प्रशांत खोडे भाजप, चार ब कैलास चोथे भाजप, चार ब कैलास चोथे शिवसेना, चार ब कैलास चोथे राष्ट्रवादी काँग्रेस. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या पाचव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारी अर्ज आणि नगरसेवक पदासाठी एकोणीस उमेदवारांचे बावीस उमेदवारी अर्ज मिळून पंचवीस अर्ज दाखल झालेत. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.